नमस्कार. अ, आज माझ्या ओ पी डीमध्ये एक अ, महिला जी की खूप डेस्परेट होती बाळ राहण्यासाठी, ती अक्षरशः पाच सहा युरिन प्रेग्नन्सी टेस्ट म्हणजे यू पी टी किट माझ्याकडे घेऊन आली होती आणि ती एवढी कन्फ्यूज होती की मला प्रेग्नन्सी राहिली आहे का, राहिली आहे का का कारण की तिची जी सेकंड लाईन होती ती खूप फेंट होती आणि तिला प्रेग्नन्सीचे सगळे सिम्पटम्स जाणवत होते. त्यामुळे ती शुअर होती की मला प्रेग्नन्सी राहिली आहे, पण मग मला अ, ही दुसरी लाईन खूप फेंट दिसते, त्याच्याबद्दल ती कन्फ्यूज होती. तर आज आपण बघूयात की तुम्ही युरिन प्रेग्नन्सी टेस्ट नक्की कशी करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा पण तुम्ही बाळ बाळासाठी प्रयत्न करत असता तेव्हा तुमचे पिरियड जवळ येतात, तेव्हा तुम्ही खूप अस्वस्थ झालेला असतात आणि तुम्ही खूप डेस्परेट असता की मला ही टेस्ट पॉझिटिव्ह पाहिजेच आहे आता. आणि त्यामुळे काय होतं की तुम्ही खूप लवकर ती टेस्ट करायला जाता. तर ॲक्च्युली ॲटलिस्ट दोन ते तीन दिवस तरी तुमचे वरती गेले पाहिजेत. पाच सहा दिवस वरती गेले तर खूपच चांगलं. आणि त्यावेळेस ही अर्ली मॉर्निंगच्या युरिन सॅम्पलमधूनच तुम्ही ही टेस्ट करायला पाहिजे, कारण जे काही एच सी जी हॉर्मोन असतं, जे तुमच्या गर्भाशयात गर्भातून रिलीज होत असतं, ते युरिनमध्ये एक्सक्रीट होत असतं आणि शक्यतो अर्ली मॉर्निंगच्या युरिनमध्ये ते जास्त प्रमाणात असतं, कारण रात्रभर तुम्ही युरिन पास केलेलं नसतं, कॉन्सन्ट्रेटेड युरिन असतं. त्यामुळे तेव्हा ती टेस्ट करणं गरजेचं असतं. आणि टेस्ट केल्यानंतर कमीत कमी दोन ते तीन मिनिटानंतरच तुम्ही रीड करणं अपेक्षित असतं आणि तीन किंवा पाच मिनिटांनंतर ती शक्यतो रीड करू नका, कारण की बऱ्याच वेळा जरी तुमची टेस्ट निगेटिव्ह असेल किंवा तुम्हाला प्रेग्नन्सी नसेल तरीसुद्धा पिरियड येण्याच्या आधी जे तुमचं एल एच नावाचं एक हॉर्मोन वाढलेलं असतं, त्या हॉर्मोनमुळे सुद्धा ही टेस्ट कधी कधी वीकली पॉझिटिव्ह येऊ शकते. आणि म्हणून ही जी टेस्ट आहे तुम्ही तीन ते पाच मिनिटामध्येच रीड करणं आवश्यक असतं. जर तुम्ही पंधरा वीस मिनिटानंतर, अर्ध्या तासानंतर ते किट पाहिलं तर बऱ्याच वेळा ते फेंटली पॉझिटिव्ह दिसू शकतं. आणि म्हणून प्रेग्नन्सी टेस्ट करताना ही काळजी नक्की घ्या.